Good morning friends, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल मराठी ब्लॉगर दीपालीवर. तर फ्रेंड्स, आज आहे खूप मोठा दिवस आपल्या सर्वांसाठी, कारण की आज आहे ना अयोध्येमध्ये आहे ना श्री रामजींच्या मूर्तीची स्थापना होणार आहे. तर त्याच्यामुळे आहे ना पूर्ण भारतामध्ये आहे ना दिवाळीसारखंच वातावरण आहे, कारण की आज सकाळी आहे ना सर्वांच्याच दारामध्ये आहे ना अशा मोठ्या मोठ्या मला रांगोळ्या दिसलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर मग सर्वांनीच आहे ना सकाळी दिवे पण लावले होते. तर आज आमच्या घरी आहे ना आईने सकाळी आहे ना खूप मोठ्या अशा रांगोळ्या पण काढलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर मग पूर्ण घरामध्ये आहे ना दिवे पण लावले होते. आणि आजचं जे बाहेरचं वातावरण होतं ना हे खूप छान होतं, कारण की सकाळी उठल्यानंतर आहे ना श्री रामजीचे गाणे चालू होते आणि त्याच्यामुळे आहे ना खूप असं मन पण माझं प्रसन्न होतं. तर खूप दिवसानंतर आहे ना आज मी माझं जे देवघर आहे ना हे क्लीन करत आहे. पण देवघर क्लीन करण्या अगोदर मी आहे ना आमच्या देवघरातल्या सर्व ज्या मूर्त्या आहेत ना ह्या क्लीन करून घेते आणि त्याच्यानंतर मग आमचं जे देवमंदिर आहे ना हे क्लीन करून घेणार. तर इकडे मी आहे ना देवांच्या मूर्त्या क्लीन करेपर्यंत आहे ना दुसरीकडे आई आहेत ना कपडे वाळू घालून देतात, कारण की आज सकाळी सर्वांच्या लवकर आंघोळ्या झाल्या होत्या. तर आईनी इकडे आहे ना मशीनमध्ये कपडे टाकून दिले होते धुण्यासाठी, तर कपडे पण झाले होते. तर आई आता इथे बाहेर आहेत ना सर्व कपडे ते वाळू घालून देत आहेत. तर आज आहे ना आमच्या पूर्ण गावामध्ये आहे ना असे ऑरेंज कलरचे झेंडे लावले गेलेले आहेत, म्हणजे तुम्ही बघू शकता यांच्या गाडीवर पण तुम्हाला ऑरेंज कलरचा झेंडा दिसतच असेल. तर आता सर्व देवांच्या ज्या मूर्त्या आहेत ना ह्या क्लीन करून झालेल्या आहेत आणि त्या छानपैकी आता पुसून मी आहे ना पूर्ण कोरड्या करून घेते. आणि त्याच्यानंतर मग सर्व मूर्त्यांना आहे ना कपडे वगैरे घालून आहे ना देवरामध्ये मी आहे ना ठेवून दिलेले आहे. आणि माझ्या घरी आहे ना श्री रामजींची मूर्ती आहे, तर त्यांच्यासाठी मी आहे ना आता हे असं पंचामृत तयार करून घेतलं आणि त्याच्यानंतर मग पंचामृताने आहे ना तिची मूर्ती आहे ना हे स्वच्छ धुवून घेत आहे. तर पंचामृताने आहे ना आता ही मूर्ती धुवून झालेली आहे. तर आता पाण्याच्या साहाय्याने आहे ना ही पूर्ण मूर्ती पुन्हा मी स्वच्छ धुवून घेते. त्याच्यानंतर मग मी नॅपकिनच्या साहाय्याने ही मूर्तीला आहे ना स्वच्छ पुसून घेणार. आणि माझी इथली ही जी मूर्ती आहे ना ही मला खूप आवडते, कारण की श्री रामजीसोबत आहे ना सीताजी पण आहेत, लक्ष्मणजी पण आहेत आणि हनुमानजी पण आहेत. आणि ही मूर्ती आहे ना मला माझ्या आईने दिली होती, कारण की दीड दोन वर्ष अगोदर आहे ना माझी आई आहे ना तीर्थस्थानावर गेली होती. तर तिथनं आहे ना आमच्या चौघी बहिणींसाठी आहे ना श्री रामजींच्या अशा मूर्त्या घेऊन आली. त्याच्यानंतर मग आमच्या चौघी बहिणींना बोलवून आहे ना माझ्या आईनी हळदी कुंकू वगैरे देऊन आम्हाला ह्या चौघी बहिणींना अशा मूर्त्या दिल्या. आणि या मूर्तीसोबत आहे ना माझ्या आईने मला आणखीन एक गिफ्ट दिलेलं आहे, ते म्हणजे हे काशाची प्लेट, कारण की माझ्या आईने आहे ना तिकडनंच ही एक प्लेट आणली होती काशाची, तर मला खूप आवडली होती. तर म्हणून मग माझ्या आईने आहे ना या मूर्तीसोबत मला ही काशाची प्लेट पण गिफ्ट केली. तर म्हणूनच मी आहे ना आज या काशाच्या प्लेटमध्ये आहे ना श्री रामजींच्या मूर्तीची पूजा करत आहे. तर या प्लेटच्या वेळेस आहे ना एक माझ्या इथे ना किस्सा झाला होता, म्हणजे माझ्या बहिणींचा. ॲक्च्युली काय झालं होतं, आईने ही जी काशाची प्लेट आहे ना हे घरच्यासाठी आणली होती, म्हणजे तिच्या घरच्यासाठी.
पण मला आवडली होती. तर म्हणून मग मी आहे ना माझ्या आईला म्हटलं की बा मला आहे ना ही प्लेट पण खूप आवडलेली आहे. तर मला आहे ना माझ्या आईने हे प्लेट जेव्हा दिली ना तेव्हा माझ्या बहिणींचे आहे ना चेहरे पहा जोगते होते, कारण की ते असते ना की बा आपल्या आईनी आपल्याला किती किती दिलं तरी कमीच असते. तर त्यांचं पण म्हणणं असं झालं की बा आम्हाला पण पाहिजे होती, पण आई म्हणत होती जाऊ दे, आता जेव्हा मी म्हणजे पुढच्या वेळेस जर तीर्थयात्रेला गेली तर तुमच्या तिघींसाठी पण अशी प्लेट आहे ना काशाची हे घेऊन येणार, पण आता जी प्लेट आणलेली आहे ना हे मी हिला देते असं माझ्या आईने म्हणून मग त्यांना चूप केलं. पण त्यांचे आहे ना चेहरे पहा जोगते होते, मला इतका हसा येत होता. पण आता कसं आहे मी माझा हसा कंट्रोल केला, कारण की त्या तिघीजणी यांना जरा म्हणजे रागामध्येच होत्या की बा सर्वात जास्त लाड तू तिचाच करते आणि आमचा लाड करत नाही. तर म्हणून मग आईने म्हटलं होतं की बा ती लहान आहे तर तिला अगोदर देते, पण जेव्हा पण मी तीर्थयात्रेला जाणार पुन्हा तेव्हा तुमच्या तिघींसाठी पण अशा प्रकारची काशाची प्लेट घेऊन येणार. तर अशी तुतू मेमे आमच्या इथं आहे ना नेहमी होते, म्हणजे दिवाळीच्या वेळेस आम्ही चौघीजण एकत्र आलो ना तर आमच्या इथं नेहमीच होते. आणि तसं पण आहे ना ज्या घरामध्ये जास्त मुली असल्या की त्यांच्या इथं नेहमी होतच असणार. कोणाकोणाची इथं अशी बहिणीमध्ये तुतू मेमे होते मला कमेंट करून नक्की सांगा, कारण की आमच्या इथं आहे ना खूप वेळा आमच्या चौघी बहिणींचं होतच राहते. तर अशी गंमत झाली होती या काशाच्या प्लेटच्या वेळेस माझ्या घरी. तर चला तर मग आता इथे पूजा पण करून झालेली आहे आणि आज मी आहे ना अशा प्रकारे आमचं जे देवमंदिर आहे ना हे सजवलेलं आहे पूर्ण फुलांनी आणि श्री रामजींच्या मूर्तीची जी पूजा आहे ना मी अशा प्रकारे केली. चला तर मग फ्रेंड्स, आज आमच्या कॉलनीमध्ये आहे ना श्री रामजींची जयंती साजरी करण्यात येत आहे. आई कोणत्या मंदिरमध्ये? तिकडेच ना? हां, गायत्री मंदिरमध्ये. तर आता आम्ही तिकडे चाललो. तर आज मस्तपैकी मी साडी घातली, आईने पण, आई माझ्यापेक्षा सुंदर दिसत आहे.
या ना जराशे इकडे बाहेर.
आई माझ्यापेक्षा छान दिसत आहे, कारण की आईची साडी आहे ना खूप मस्त दिसत आहे. तर चला आता लवकर लवकर जायचं, कारण की अकराचा वेळ दिला होता आणि सव्वा अकरा झालेले आहेत. माझ्या ज्यांनी आईला वेळ
आरती आहे तिथे.
हा, तिथे आरती आहे आणि आणखी काय हे आहे वाटते हा, प्रसाद ठेवलेला आहे.
प्रसाद.
तर तिथे पण जायचं आहे. तर चला मग भेटते मी तुम्हाला तिथे गेल्यानंतर.
तर रोडवर आहे ना दोन्हीकडनं छानपैकी अशा प्रकारे रांगोळी काढलेली आहे आणि इथे आज कार्यक्रम होत आहे. चला, सर्वांच्या घरावर इथे ना झेंडे लावले आहेत. आमच्या पण घरावर झेंडे लावलेले आहेत, पण ते तुम्हाला दाखवू शकले नाही कारण की खूप घाई होत होती, म्हणून मग लवकरच निघालो. हम्म हा मस्त काढली रांगोळी.
तिथून तिथपर्यंत पूर्ण काढलं.
हा
हा, याच्याजवळ देऊन द्या रे एकदा. हा हा.
इथे आता प्रसाद वाटण्यात येत आहे. आज शिरा बनवलेला आहे प्रसादामध्ये. घेतला प्रसाद? हम्म चला, मला पण मिळाला. आई कुठे गेल्या? आई तिकडे गेल्या. फ्रेंड्स, आत्ताच आरती वगैरे झाली, प्रसाद वगैरे घेऊन घेतला आम्ही. प्रसाद खाऊन झालेला आहे. आप्पाच्या इथं आलो होतो पाणी पिण्यासाठी. तर इथे आता आप्पांचा आणि आजीचा स्वयंपाक बनवून देते, कारण की आजीला बरं नाही आहे. बरं झालं आम्ही आजीच्या इथं आलो तर माहिती पडलं की आजीला बरं नाही आहे. तसं तर आईला म्हणजे कसं आईचे चक्कर चालूच असतात, पण कालपासूनच आजीला बरं नाही आहे. तर म्हणून मग आता आजी आराम करते. चला मी पटकन पोळा टाकून घेते. आणि आई आज बनवत आहेत आप्पाची इथं गोबीची भाजी. तर आप्पांनी आहे ना माझ्यासाठी मस्तपैकी बोरं पण आणलेले आहेत. हे बघा, पॅक पण करून ठेवले. तर हे बोरं मी आता जाताना मग घरी घेऊन जाणार. आणि इथे सॅलडचं सर्व आप्पांनी तयार करून ठेवलेलं आहे. मेथी वगैरे सर्व कट करून घेतलेलं आहे, गाजर कट केलेलं आहे. तर चला लवकर पोळा टाकून घेते आणि मग आम्हाला घरी पण जायचं आहे. जे सर्व कट करून ठेवलं वाटते गोबी वगैरे. हम्म तर ही होती आईची आधीची किचन <laughs> आहे नाही? सांगा, तेव्हा एवढ्या किचन मध्ये आईने किती ऍडजस्ट केलं होतं?
सतरा वर्ष.
सतरा वर्ष. आणि वरच्या
याच्यातच महालक्ष्मी आहे, याच्यातच लग्न, लग्न याच्यातच झाले.
हो ना, हो ना, सर्वांचे फक्त दोन मुलं सोडून पाच हळू.
ताईचंही लग्न इथंच झालं, आंटीचंही लग्न याच घरात झालं.
हा हा फक्त महालक्ष्मी वरच्या हॉलमध्ये बसत होत्या, खाली पूर्ण स्वयंपाक करत होतो, हे नाही?
हम्म खाली इथंच आहे देवाचा स्वयंपाक इथं आहे, तिकडे वाड्यात आपला मोठा स्वयंपाक आहे, देवाचा आम्हीच करू इथं.
हम्म हा हा हो ना, बघा ना.
हम्म इथंच होतं सगळं. इथंच फ्रीज होता, इथं दोन रॅका होत्या ह्या लावलेल्या, एक स्टीलची रॅक आणि हे रॅक एकूण होती, स्टीलची एकूण होती.
हा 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 हम्म हा
इथं फ्रीज होता, इथं माठ होते पाण्याचे, बस इथंच होतं सगळं.
हा हा बस एवढीच जागा होती मग.
हा, एवढ्याच जागेत सगळं. याच्यावर सगळे डबे लावलेले होते जर्मनचे, तिकडे जर्मनचे डबे, इकडे जर्मनचे डबे, सगळं इथंच होतं सगळं.
हम्म हा सांगा बरं.
हम्म. तो फ्रीज आपला इथंच होता लावलेला.
हो ना, या ठिकाणी फ्रीज होता.
हो, सगळं इथंच होतं.
अच्छा. हम्म.
हे किचन मध्ये दोन जण असे जेवताही नाहीये इथं,
<laughs> हो ना, एवढं सामान होतं आहे ना आजी?
एवढं सामान होतं.
हम्म. चला करा तुम्ही गोबीची भाजी करून घ्या, मी कणिक भिजून पोळ्या टाकून घेतो मग.
जेवण जेवण करायचं असलं तर सगळे इथंच बसेत, कोणीच नाही बसे इथं किचन मध्ये.
हा हो ना, आणि तेव्हा सर्व आंटी आंटीचे मुलं हे तर सर्वच येत होतेच ना, मग पूर्ण परिवार इथेच.
सगळे सगळेच आहे. हो हो, सगळं इथंच असे.
मग मजा यायची तेव्हा, आहे की नाही?
हम्म. असं घर भरलं भरलं लागे.
मग सर्व लहान लहान लेकरं <laughs> आपल्या घरी आता म्हणजे हे येते समजा अद्विक येते, माही येते, उर्वी येते, तसं वातावरण इथं होतं आधी तुमच्या वेळेला.
हा.
हम्म. चला मग पोळ्या टाकून घेते मी. तर आता स्वयंपाक झालेला आहे. इथे मस्तपैकी आईनी गोबीची भाजी बनवली आणि पोळ्या टाकले आणि सॅलड. आता आप्पा आणि आजी जेवण करतील. चला आजी, bye bye.
Bye bye.
Bye bye, आराम करा. हा. तर फ्रेंड्स, आता संध्याकाळचे सव्वा सहा झालेले आहेत. तर कसं संध्याकाळ झाली तर इथे मी आहे ना सर्व दिवे काढून घेतले, कारण की आज आम्ही पूर्ण आमच्या अंगणामध्ये आहे ना दिवे लावणार आहोत. तर त्याच्यासाठी इथे सर्व दिवे काढून घेतले. सर्व दिव्यांमध्ये आहे ना वात तेल टाकून दिलेलं आहे. तर आज इतका मोठा दिवस आहे, तर म्हणून मग आज सर्वच जण आहेत ना आपापल्या घरामध्ये आणि घराच्या वर आहे ना दिवे लावत आहेत. तर तर सर्वात अगोदर मी आहे ना सर्व दिवे लावून घेते, त्यानंतर मग अंगणामध्ये घेऊन जाणार. चला सर्व दिवे आता ठेवायचे आहेत. हाय, एक दिवा तुळशीजवळ ठेवा, एक दिवा तिथे ठेवा पिंडीजवळ. पाच ठेवा ना कुठे, इथे ठेवा. खाली ठेवायचे आहेत का?
आणि ठेवू बाई.
हां, खालीच ठेवा ना.
पहिले इकडे ठेवून देतो ना, उरले ते कमी लावले ना.
बरं चला, दहा घेतले मी. तिची वातवर करा लागणार, ते भिजणार का? हम्म. हो. हम्म. पाजा खाली फक्त हळू.
हम्म. बरोबर झाले.
वर कोण जाईन ते लावून
वर राहू दे आता, तिसरा मजल्यावर राहणार पण नाही ते.
नाही कोणी चढून येतात वर.
हा वर हवा आहे ना वा वर
हो, मी म्हटलं ते मेणबत्तीवाले लावून देऊ.
मेणबत्तीवर. चला बरोबर दिवे झाले. चला आता दिवे लावून झालेले आहेत पूर्ण अंगणामध्ये. आईने इथे पण दोन दिवे ठेवलेले आहेत आणि तिकडे तीन दिवे लावले. आई असं वाटून राहिलं की दिवाळीच आहे का, आहे की नाही?
दिवाळी आली.
मस्त दिवे लावल्यानंतर.
आज दिवाळीच आहे ना, पूर्ण भारतभर दिवाळी आहे आज.
हा हम्म.